नमस्कार. मी मागेही म्हटलं होतं मागच्या एका व्हिडिओत की एखादं शास्त्र जेव्हा लोकांच्या खरंच उपयोगी पडणारं असतं ना, त्यावेळेला त्या शास्त्राचं व्यावसायीकरण अत्यंत सहजपणे केलं जातं. ज्याप्रमाणे बाजारात सर्वात जास्त डिमांड असणारी वस्तू ही मोठ्या प्रमाणावर मॅन्युफॅक्चर केली जाते, त्याचप्रमाणे बाजारात सगळ्यात जास्त डिमांड असलेलं शास्त्र हे जास्तीत जास्त शिकवलं जातं आणि त्याचा काही व्यवसायांना जो जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल तो कसा घ्यायचा हे हुशार धंदेवाईक लोक फार छान पद्धतीने विचार करतात आणि त्याप्रमाणे त्या शास्त्राचं प्रशिक्षण जे आहे ते कंट्रोल केलं. जसं मी आणखीन एक गोष्ट खूप सोपी करून सांगते, ती म्हणजे कुंडलिनी जागृती. कुंडलिनी जागृती खूप महान गोष्ट आहे नाही का, बरोबर ना? कुंडलिनी अवेकन झाली, अमक्या तमक्यांची कुंडलिनी जागृत झाली बरं का, हे असं आहे पण आहे. पण मी एक सांगते तुम्हाला की आपण ज्या वेळेला शाळेमध्ये जायला लागतो, शिकायला लागतो, त्यावेळेला पहिल्यांदा आपण एक science मध्ये एक एक्सपेरिमेंट करतो आणि तो असतो 3 पुठ्ठ्यांचा, जो आपल्याला दाखवतो की light travels in straight line, प्रकाश सरळ रेषेमध्येच प्रवास करतो. 3 पुठ्ठे असतात, त्यांना टाचणीने एक एक भूक पाडलेलं असतं आणि एका साईडला मेणबत्ती असते आणि एकीकडे आपला डोळा असतो. हे तीनही पुठ्ठे जेव्हा एका लाईनीत असतात तेव्हा आपल्याला तो मेणबत्तीची ज्योत ह्या एकीकडनं दिसते आणि ज्या वेळेला एक पुठ्ठा हलवतो त्यावेळेला ती मेणबत्तीची ज्योत दिसत नाही. बरं, त्या एक्सपेरिमेंटमध्ये 3 पुठ्ठे असतात, या ठिकाणी आपल्याकडे 5 पुठ्ठे आहेत. म्हणजे काय, 5 चक्र जी आहेत त्याला front आणि back दोन्ही साईड आहेत. आज्ञाचक्र, थ्रोट चक्र, अनाहत चक्र, मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र. front back दोन साईड आहेत. नंतर एक आहे crown आणि एक आहे root म्हणजे मूलाधार. crown आणि मूलाधार ह्यांना दोन साईड नाहीये, ते एकाच साईडला आहे. ओके, तर अशी ती चक्र आणि त्यांच्या सगळ्या जे काही व्यवहार म्हणजे I would say आपल्या 12 राशी. हे असं इतकं साधं असतं, पण ते तसं साधं सांगितलं नाही जात. मी फक्त एवढीच ओळख करून देते. आज आपण इथे थांबूया. पुन्हा चक्र राशी ग्रह विज्ञानाबद्दल थोडंसं बोलूया. आता काय आहे चक्र राशी ग्रह विज्ञान, म्हणजेच इंग्लिशमध्ये ज्याला आपण चक्र एस्ट्रॉलॉजी. आजकाल सगळेजण ना ॲस्ट्रॉलॉजीच्या मागे धावत असतात आणि आजकालची गोष्ट नाही आहे बरं का. ॲस्ट्रॉलॉजीच्या मागे पळणं हे मला वाटतं वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आणि कदाचित याच गोष्टीचा एक उत्तम गैरफायदा या शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या आणि हे शास्त्र शिकवणाऱ्या अशा मंडळींनी घेऊन ठेवलेला आहे. काय आहे की मुळामध्ये 12 राशी, मग त्या 12 राशी तिकडे असतात, आकाशात असतात, मग प्रत्येक राशीमध्ये अमके अमके तारे, मग ते असं दिसतं, ते तसं दिसतं वगैरे वगैरे वगैरे. या राशीची माणसं अशी असतात, त्या राशीची माणसं तशी असतात. रोजच्या राशी भविष्यात आपण पाहतो. तुमचा सूर्य ज्या राशीमध्ये आहे, म्हणजे ज्या पॉइंटवर आहे, म्हणजे तुमचं जे चक्र कंट्रोल करतं ते चक्र तुमचं आयुष्यातलं स्थैर्य ठरवतं. पण हे मला सांगत नाही हो कोणी, कारण हे असं इतकं सोपं करून सांगितलं ना तर यांचा धंदा बसेल. आणि अर्थात आपला चक्र एस्ट्रॉलॉजीचा क्लास लवकरच चालू होतोय. बघा, लक्ष ठेवा डिस्क्रिप्शन मध्ये आणि जॉईन करा, कारण तुम्हाला छान शिकायला मिळेल. बाय.